Hello everyone, welcome to my new vlog. आज आहे माझ्या स्कूलचा फर्स्ट डे आणि आम्ही दोघं जण तयार झालो आहोत. हे बघा, आता आम्ही स्कूलची तयारी करायला घेतो. शाळेचा फर्स्ट डे होता म्हणून टीचरांनी एकच बुक मागितली होती आणि त्याच्यासोबत वॉटर बॉटल आणि ड्राय स्नॅक्स मागितलं होतं.
मीरा, काय करतेस तू? हा? आणि कौशल्या, स्टूल घे जरा तिकडे.
त्यानंतर आम्ही दोघांनी पटकन बॅग पॅक केली आणि नंतरला आईच्या आणि आजीच्या पाया पडलो. दादा आणि मी शाळेत जायला निघालो. स्कूलला. आता मी इकड्यांचं दर्शन घ्यायला मंदिरात आले. इकड्यांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर सर्व देवांचं दर्शन घेतलं आणि महाराजांचं सुद्धा पण दर्शन घेतला.
आलो एक मिनिट.
बाबांचा आशीर्वाद घेऊन झाल्यानंतर बाबांनी मला चेरी दिली खायला आणि आम्ही शाळेत जायला निघालो. आणि बाहेर खूप पाऊस पडत होता. माझा
फायनली आम्ही शाळेला
आणि मी सोबतच गेलो शाळेला. छान स्वागत केला. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसा वाटला माझा ब्लॉग. Thank you.